आत्मज्ञान ब्रह्मज्ञान होण्याचा प्रकार. आत्मज्ञान ब्रह्मज्ञान होण्याचा प्रकार याकरिता बाह्य पदार्थाच्या प्रत्यक्ष ज्ञानाची रीती सांगितली. त्या आत्मज्ञानाच्या प्रत्यक्षाची आता रीती सांगतो. आतापर्यंत जे सांगितलं की बाह्य पदार्थाचं ज्ञान कशा रीतीनं होतं. बाहेर जे पदार्थ आहे त्या बाहेरल्या पदार्थाचं ज्ञान कशा रीतीनं होतं ते सांगण्यात आलं. तर बाहेरल्या पदार्थाचं ज्ञान कशा रीतीनं होतं? हा, अंतःकरण. कशानं होतं गंगाबाई? अंतःकरणातून वृत्ती नेत्राद्वारे बाहेर येते, पदार्थाचा आकार धारण करते, आभास ज्ञान करून देतो. बरोबर आहे की अंतःकरणातून वृत्ती बाहेर पदार्थाचा आकार धारण करते, वृत्ती काय करते? त्या पदार्थावर आवरण काढते. समोरच्या पदार्थावर किती आवरण आहे? तर दोन आवरण आहे. एक आवरण आहे अंधकाराचं आणि दुसरं आवरण आहे अज्ञानाचं. तर अंधकाराचं आवरण प्रकाश ते दूर करतो, त्याला आपल्याला काही त्याला दूर करण्याची काही गरज नाही. अंधार असेल तर मग बॅटरी हातात घ्यावं लागेल, पण प्रकाशामध्ये सूर्यानं ते अगोदर काम केलेलं आहे. मग राहिलं एक अज्ञानाचं आवरण. अज्ञानाचं आवरण वरती काय करते? त्या पदार्थाचा आकार धारण करते आणि आवरण काढून टाकते. मग त्याच्या आतमध्ये, वृत्तीच्या आतमध्ये चिदाभास आहे. चिदाभास त्या पदार्थाचं काय करून देतं? ज्ञान. हे बाहेरल्या पदार्थाची रीती सांगितली. आता कोणाच्या लक्षात आली असेल, कोणाच्या आली नसेल.
जसं हरिश्चंद्र वाचून करून हे गोष्टी लक्षात घेणं महत्वाचे आहे. त्या कळाल्या तरच आपण दुःखातून बाहेर निघणार आहे, तर दुःखातून बाहेर निघणार नाही. दुःखातून बाहेर निघण्याकरता या ग्रंथातल्या कुठल्याही अध्यात्म ग्रंथातल्या प्रक्रिया लक्षात आल्या पाहिजे. ते काही बी नाही ना, ज्याने त्या ग्रंथकारांनी याच्यामध्ये एका एका पानावर आपलं आयुष्य खर्च केलेलं आहे. कामाचं म्हणून का बगैर कामाचं म्हणून? कामाचं म्हणून केलेलं आहे. एका एका पानावर एक एक कमीत कमी आणि महिना महिना दोन दोन महिने लागतात एक पान लिहिण्याकरता. ते गवती कमी लिहिण्यात आलेलं आहे. कामाचं म्हणून का बगैर कामाचं, हे वाचणारा लक्षात ठेवा. ते करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न केल्यावर कळत असते, पण कळत नाही असा काही प्रकार नाही. कितीही मंद बुद्धीचा माणूस असू द्या, त्याला या गोष्टी कळून घेतल्या कळतात. ते कळूनच घेत घेत नसेल तर त्यांना नाही कळणार. त्यांना एक बुद्धीचा निषेध केला की आता आपल्याला काही कळत नाही. त्यांना आपल्या हातानं ताला लावून टाकलेला असते आपल्या दिमागाला. नाही, ज्या गोष्टी कामाच्या तिथं ताला आहे आणि जिथं कामाच्या नाही तिथं कुलूप किल्ली उघडून ते मग ते दिमागमध्ये भुसा भरून घेईल. आगाव जास्त दिमागात भुसा भरू भरू ताला उघडू उघडू घेतात. कळत नाही तर पुन्हा त्याच्या चौकशी करील. आणि ज्याच्यावर कामाचं आहे तिथं ताला आपल्याला काही कळत नाही म्हणजे ते नाही. मग तुला पुढे कळलं, आता नाही कळत. पुढे हे नाही कळणार, हे कळतंय. अंतकाळ नाही तर कळो होईल अंतकाळी. आता अंतकाळी हे कळते का की आपलं आयुष्य बरबाद किती झालं, आपण किती विनाकारण भगवंतानं दिलेला अनमोल टाइम खर्ची घातला विनाकारण, त्याचा हाताचं काही लागणार लागले नाही. मग तेव्हा कळ कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाच्या येळी. त्याच्यामुळं हे कळून घेतलं तर अंतकाळ नाही लक्षात घेतला, तुला मृत्यू नाही, अंतकाळ नाही, यम यातना नाही, दुःख नाही, नुसता आनंद आहे लक्षात घे. आणि तुला भगवंतानं सुवर्ण संधी दिलेली आहे, याचा फायदा घे. तू असं लक्षात घेऊन तू मायामुळे जग चालायले म्हणून तू तूच कोणामुळे चालायला हे अगोदर पाय, तू कोणामुळे चालायला हे अगोदर पाय. तू यामुळं कोण चालायले हे पाहू नको. बऱ्याच माणसाचं मी आहे म्हणून चालायले, तू कोणामुळे चालायला हे पाय ना अगोदर. हे तू या लक्षात आलं की मग मी ज्याच्यामुळे चालायलो ते बी त्याच्यामुळे चालायलो, अशी गोष्ट आहे. उगा का घेते आपल्या याला जीव बसते अडकून जातो. तर असो, तुम्हाला काय कळालं मग? बाहेरल्या पदार्थाची रीती कळाली. आता परमात्मा आत आहे, सुख आत आहे आणि बाहेर आहे दुःख. पण त्या दुःखानं सुखाचे कपडे घातले, दुःखानं सुखाचे कपडे घातले आणि बाहेर फिरायला लागले. पण ज्याला कमी दिमाग आहे ते काय करतंय, त्या सुखाच्या पाठीमागे लागते, ते सुख म्हणून आहे ते दुःख. त्यांना कपडे फक्त घातले कशाचे? सुखाचे, पण मध्ये काय दुःख आहे. आणि त्याला वाटायला खासच सुख आहे, त्यामुळे त्याच्या पाठलाग करायचा. पान प्रत्येकानं पाठलाग केला बाहेर सुखाचा, का आहे दुःख, पण त्याचा पाठलाग करायला. कवापासून करायले? अनादिकालापासून नाही, लग्न झाल्यापासून करायचे. कवापासून? लग्नाच्या अगोदर नकाशा काढला, लग्नाच्या अगोदर नकाशा काढला. मला कोणाबरोबर लग्न करायचंय, कसं करायचंय ते ठरविल्या अगोदर मनानं नकाशा तयार केलाय. मला फलाण्या फलाण्याबरोबर लग्न करायचंय, मग मी याच्याबरोबर अशी सुखी होईल की पाहायचं काही कामच. ते नकाशा काढून त्याच्या पाठीमागं लागले. आणि ते वरचे वरचे ते मधलं म्हणजे करू धर्म नाही, ते नकाशा काढून देण्यावर आहे, घट्ट करण्यावर आहे. तर त्याला हे कळालं की मी आतापर्यंत रनिंग किती केली, रनिंग करून शेवटी आता मला पुढे काय दिसायले, सुख दिसायले का दुःख दिसायले, याचाही विचार करीत नाही. एवढं मी पळालो, उपाशी तापाशी पळालो, तरी पण मला आता पुढे काय दिसायले, सुख दिसायले का दुःख दिसायले, ते विचार कर, थोडा विचार कर, जास्त करू नको. मग हे सुख होतं का दुःख होतं? जसं हरणाला मृगजळानं फसविलं, तुला या सुखानं फसविलं. सर्व सुखाच्या आशा जन्म गेला, क्षण मात्र मुक्ती करता प्रयत्न नाही केला. भुललं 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 विषयाला भुललं.
तरुणपणामध्ये तरुणपणात तर जास्त सुख लागतंय समजा का म्हातारपणात लागतंय? ते हाड घातल्या तरुणपणात सुख लागतंय का म्हातारपणात? अंदाजा एक सोनूवर तर तरुणपण चांगले. आता म्हातारे माणसं येणे लागत राहिला पाहिजे त्याचा. आता काय तुला सुख मिळतंय काय रे पागल? आता तरी जरा शोधला. हे फक्त सुखाचा भास आहे, सुख नाही. सुख तुझ्या ओरिजिनल आतमध्ये आहे. कशामध्ये? आतमध्ये सुख आहे. आणि त्याची रीती सांगायची आता. आत्मज्ञान याचे ब्रह्मज्ञान म्हणजे ब्रह्मसुखरूप आहे, लक्षात घे. त्याचे सर्व अंग सुखाचे आहेत ब्रह्माचे, आणि ते तुझ्या आतमध्ये दडलेले सुख, आणि त्याच्यावर हे आवरण आलेलं. त्या ओरिजिनल सुखावर काय आलंय? आवरण आलेलं आहे. जसं बाहेरल्या पदार्थावर आवरण आलं, बाहेरल्या पदार्थावर आवरण कोणी काढलं? वरतीनं काढलं. तसं वरती काय करते? आवरण काढायचं काम करते. वृत्तीचं काम काय? फक्त आवरण काढणं. जसं बाहेरल्या पदार्थावर आवरण काढून ज्ञान करून दिलं, तसं आतल्या पदार्थावर ते काय काढते? आवरण काढते वृत्ती. म्हणून ते रीती सांगायचे होता. आणि विश्वासाला पात्र झालं पाहिजे की शास्त्र जे सांगते ते अगदी शास्त्र निष्काम आहे, सकाम नाही. शास्त्राला तुमच्याकडून कवडीची अपेक्षा नाही. निष्काम शास्त्र आहे आणि हिताचं आहे. म्हणून शास्त्रामधला एक एक शब्द खरा असतो, एक एक शब्द खरा आहे शास्त्रात. म्हणून शरीराच्या आत म्हणा, शरीराच्या आत असणाऱ्या आत्म्याचे प्रत्यक्ष ज्ञान होते. आत्मा या शब्दाचा अर्थ आहे सगळ्याच्या आत. आत्मा म्हणजे सगळ्याच्या जे बी काही वस्तू आहे त्याच्या आतमध्ये आत्मा आहे. आत्म्याच्या आत काहीच नाही. आता आत्मा सगळ्याच्या आत आहे. जे तुम्ही शब्द उच्चार कराल त्याच्या आत आत्मा, जी बी कल्पना कराल त्याच्या आत आत्मा. पण आत्म्याच्या आत काही बी नाही. लास्ट is best आत्मा, त्याच्या आत काही नाही आता. पण आत्मा सगळ्याच्या आत आहे, त्याला काय म्हणायचं? आत्मा. आत्मा का म्हणायचं? सगळ्याच्या आत आहे म्हणून आत्मा म्हणायचं आहे. आत्मा सगळ्याला पाहत, पण आत्म्याला कोण पाहावं? म्हणून आत्मा कोणाला दिसत नाही. आत्मा आत्म्यालाही दिसत नाही आणि आत्मा जडाला तर दिसतच नाही का. पण आत्म्याला सगळं दिसत. त्याचं नाव काय? आत्मा. हे शरीराच्या आत आहे. आता शरीराच्या आत आहे म्हणून तर पोट दुखायलेलं कळालं, वासना कळतात, मन कोणीकडे धावलेलं कळतं, मनाचे संकल्प काय ते कळतात, कोणते पूर्ण झाले का नाही पूर्ण झाले ते पण कळतात. मध्ये कळणारा आत्मा आहे म्हणून का नाही म्हणून आहे म्हणून ते सूक्ष्मामध्ये सूक्ष्म आहे. ते आत्मा या डोळ्याला दिसत नाही. आपल्याला सवय लागली की डोळ्याला दिसतात तेवढ्याच वस्तू खऱ्या आहेत, बाकी वस्तू नाही का. म्हणून काही काही बुद्धिवान वर्गानं बुद्धीला कळते तेवढ्याच वस्तू आहेत, बाकी वस्तूच नाहीत असं ठरवून टाकलेलं आहे. पण बुद्धी ज्याला कळते तो आत्मा आहे. बुद्धीला कळतंय, पण बुद्धी कोणाला कळते? बुद्धीला प्रकाशित करणारा कोण आहे? आत्मा आहे. हे लक्षात घ्यावं. आत्म्याला बुद्धी कळाली पण बुद्धीला आत्मा कळत नाही ना. देवा तूची गणेशू सकळ आर्त मती प्रकाशू. मती म्हणजे बुद्धी. बुद्धीला प्रकाशित करणारा कोण आहे? आत्मा. बुद्धी या डोळ्याला दिसती काय? पण तुला आत्मा या डोळ्याला दिसत नाही. हे नाद सोडून दे. डोळ्याला आत्मा दिसतंय हे नाद काय दे सोडून दे. डोळ्याला परमात्मा दिसत नाही. म्हणून शहाणे माणसं डोळ्याचा उपयोग परमात्म्याकरता करत नाही, बुद्धीचा डोळा उघडीत असतात. ज्ञानेश्वर माऊलीनं काय सांगितलं, तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? परमात्मा वस्तू आहे, आत्मा आहे, नाही असं नाही. ते जया दिसे ज्ञानास्तव, ज्ञान दृष्टीनं देव कळत असत, देवाचं दर्शन ज्ञान दृष्टीनं होत असत. या चर्मचक्षुन डोळ्यात देवाचं दर्शन होत.
म्हणजे भावना करावं लागते देवाची, पण या चर्मचक्षुन डोळ्या देवाचं दर्शन होत नाही. आता काही मंद बुद्धीचे लोक असतात, त्यांना देवदेवता घडावा म्हणून त्यांना मूर्ती करून बसले, बघ ते देव आहे, आज नाही उद्या तू त्याच्या पलीकडे जाशील, केव्हा तरी जाशील, तुला कळल. उदाहरणार्थ एक ग्रस्त होता, पाहुणा आलेला, आणि तो विचारायला लागला की अमक्या अमक्या पाहुण्याचं घर कुठं शिकाय हो? त्यानं सांगितलं, हे बघा ते कावळा बसलेला आहे ना तेच घर, कावळा बसलेला आहे तेच घर. पण त्यानं पाहिलं ते कावळा बसलेला घर आहे, पण कावळा गेला उडून. कावळा काय गेला उडून. मग ते माणूस कावळ्याच्या पाठीमागं पळालं का घरी गेलं? ते मला गेला तर गेला कावळा, पण मला घर दाखवून गेला ना. काय दाखवून गेला? घर दाखवून गेला. तसे मूर्ती वगैरे काय करतात, घर दाखवून जातात, पुन्हा मूर्तीचं काम नसतं. काही काल मूर्ती देव आहे का मूर्ती देव आहे? पहिले पहिली स्टेप आहे, पायरी ती तिथून. नामदेव महाराजाला आईनं काय केलं, जा देवाला निवड दाखवून ये म्हणली होती, खाऊ घाल म्हणली नव्हती. पण त्यांना लक्षात काय घेतलं की देव निवड खात आहे. देवाने त्या ठिकाणी प्रगट झाला ती बाजू वेगळी, पण मूर्ती देव आहे काय? मग तेच नामदेव शहाणे झाले. नामदेव शहाणे झाल्यामुळे लोकांना म्हणू लागले, दगडाचा देव बोले तरी कैसा, दगडाचा देव बोले तरी कैसा, दगडाचा देव बोले तरी कैसा, दगडाचा देव बोले तरी कैसा. कोणे काळी वाचा फुटेल त्याची, कोणे काळी वाचा फुटेल त्याची, दगडाचा देव बोले तरी कैसा, दगडाचा देव बोले तरी कैसा.
अज्ञानपणामध्ये देव जेवू लागला होता, पण ज्ञान झाल्याच्या नंतर देव जेवण गेला. ज्ञान झाल्यावर देव जेवण गेला. अज्ञानपणामध्ये जोपर्यंत अज्ञान असतंय ना तोपर्यंत देव येत असतंय, देव जात असतंय, देव गौरे हेतू लागतंय, देव घोडे धुतय, देव काही करतोय. करू अज्ञानात लय काम करते देव, वाटेचं पाणी भरतंय. अज्ञान आहे तौरू, ज्ञान झाल्याच्या देव काहीच नाही. कळावं लागतात गोष्टी लक्षात. अज्ञानी लोकांना कथा सांगितल्या, कथेमधला देव होती, कशामधला?